केंद्रीय मंत्री savitri thakur यांनी संसदेत दिलेल्या एका माहितीने अक्षरशः संपूर्ण देश हादरून गेलाय. गेल्या 5 वर्षात देशातील तब्बल 65.7 लाख मुलींनी आपलं शिक्षण अर्धवट सोडलंय. त्यामुळे देशासाठी आणि शिक्षण क्षेत्रासाठी शरमेची बाब ठरतीये. याबाबतची माहिती दस्तूर खुद्द केंद्रीय महिला व बालविकास राज्यमंत्री ठाकूर यांनी दिली आहे. त्यापेक्षाही लाजिरवाणी बाब म्हणजे जवळपास गेली 3 दशकं भाजपा प्राशित राज्य असलेल्या gujarat चा यामध्ये पहिला क्रमांक आहे. शाळाबाह्य विद्यार्थ्यांची वाढती संख्या लक्षात घेता देशातील शिक्षण क्षेत्रातील आव्हान अजून कठीण बनत चालले असल्याचं यामधून स्पष्ट होतंय. assam दुसऱ्या स्थानावर आहे तर uttar pradesh तिसऱ्या क्रमांकावर आहे. एकट्या 2025-26 या शैक्षणिक वर्षात 2,40,000 विद्यार्थ्यांनी शाळा सोडल्याचं समोर आलंय. 2024 मध्ये हा आकडा 55,000वर होता. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा तब्बल 340% एवढी मोठी वाढ झाली आहे. assam मध्ये 1.5 लाख तर युपीमध्ये जवळपास 1 लाख विद्यार्थ्यांनी शाळांकडे पाठ फिरवली आहे. विशेष म्हणजे या तिन्ही राज्यात मागील काही वर्षांपासून भाजपचे सरकार आहे. वरील सर्व आकडे पाहिले की देशाच्या शिक्षण व्यवस्थेचे धिंडवडे निघाल्याचं आपल्याला सहज लक्षात येईल. आकडेवारीनुसार अर्धवट शिक्षण सोडणाऱ्या 65.7 लाख विद्यार्थ्यांपैकी 30 लाखांहून अधिक विद्यार्थी हे किशोरवयीन आहेत. कुटुंबातील आर्थिक अडचणी, डिजिटल दरी, शिक्षणाबद्दलची अनास्था आणि शाळांमधील असुविधा यांसारख्या अनेक कारणांमुळे ही परिस्थिती उद्भवत असल्याचं मत तज्ज्ञांनी व्यक्त केले. देशातील मुलांनी आणि तरुणांनी मोठ्या प्रमाणावर शिक्षण सोडण्याची ही वाढती प्रवृत्ती देशाच्या मानवी संसाधनावरच घाला घालणारी आहे. वाढती संख्या सरकारच्या शैक्षणिक योजनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. मुलांचं शिक्षण सुरू ठेवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारे कोणत्या ठोस उपाययोजना करतील याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. शाळा अर्धवट सोडणाऱ्या मुलांच्या बाबतीत भाजपा शासित gujarat राज्य पहिल्या स्थानावर असल्यामुळे विरोधकांकडून आता टीकेची झोड उठवली जाते. मागील 3 दशकांपासून gujarat राज्यात भाजपची सत्ता असताना आणि विकासाचे गोडवे गात असताना हे आकडे भाजप नेत्यांना तोंडात बोटं घालायला लावणारे ठरले आहेत. देशातील एकूण शाळा सोडलेल्या 65.7 लाख विद्यार्थ्यांमध्ये सुमारे 30 लाख विद्यार्थी हे किशोर वयातील आहेत. gujarat राज्याने मागील वर्षात 2024 मध्ये केवळ 54,000 विद्यार्थी शाळाबाह्य असल्याचं नोंदवलं होतं. मात्र अवघ्या एका वर्षात हा आकडा तब्बल 340% वाढून 2.4 लाखांवर पोहोचलाय. ही वाढ केवळ आकड्यांची नसून राज्यातील शिक्षण व्यवस्थेतील ढासळलेल्या परिस्थिती समोर आणणारी आहे. uttar pradesh आतील शाळा विलिनीकरणाचा निर्णयही विद्यार्थ्यांच्या शाळा सोडण्याला कारणीभूत असल्याचं शिक्षण तज्ज्ञांचं मत आहे. कारण दूरच्या शाळांपर्यंत पोहोचणं मुलांसाठी अवघड बनलंय. केंद्र सरकारनं मुली शाळा का सोडतात यामागील प्रमुख कारण स्पष्ट केले आहेत. गरिबी, वाहतुकीचा अभाव, बालमजुरी, स्थलांतर, घरगुती जबाबदाऱ्या आणि सामाजिक दबाव यांचा मोठा वाटा असल्याचं सांगण्यात आलंय. या सर्व कारणांमुळे मुलींना शिक्षणात सतत खंड पडतो आणि शेवटी त्या शिक्षण प्रवाहापासून पूर्णपणे दूर राहतात. ही परिस्थिती सुधारण्यासाठी केंद्र सरकार samagra shiksha अभियानांतर्गत विविध योजना राबवत आहे असल्याचं सांगण्यात आलंय.
नवीन शाळा सुरू करणं, वर्गखोल्या वाढवणं, कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयांचा विस्तार करणं, मोफत गणवेश, पाठ्यपुस्तके आणि वाहतूक सहाय्य देणं अशा उपाययोजना सातत्यानं सुरू आहेत. तसंच शाळा सोडलेल्या विद्यार्थ्यांना ओळखण्यासाठी आणि पुन्हा शाळेत आणण्यासाठी नियमित विशेष मोहिमा राबवल्या जातात. शिक्षण हक्क RTE कायद्याअंतर्गत निधी उपलब्ध करून देणं आणि राज्य स्थानिक संस्थांसह पुनर्नोंदणी मोहिमा राबवणं यावरही सरकार भर देत असल्याची माहिती देण्यात आली आहे.